नमस्कार, I CON T व्हीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि आज आपण आहोत जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये. कालचा एक सब्जेक्ट होता ज्यावर आपण डिस्कस केलेलं होतं की काल जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बाहेर एक व्यक्ती होती, त्याचा काही पत्रकार लोक इंटरव्ह्यू घेत होते आणि सदर इंटरव्ह्यू घेत असताना अ, रोडाने जे अ, वाहतूक करणारे जे आहेत, म्हणजे जे बाईकवाले असतील, कारवाले असतील किंवा ऑटो रिक्षावाले असतील, ते सर्रास रस्त्याच्या मधोमध गाड्या थांबवून गंमत बघत होते. स्वतःच्या जीवाची कुठलीही पर्वा न करता किंवा ॲक्सिडेंट होऊ शकतो, या ठिकाणी ट्रॉफिक जाम होऊ शकतं, असा कुठलाही विचार न करता ते सर्रास थांबत होते. म्हणजे अ, नागरिकांचा देखील तेवढाच दोष आहे. मात्र सरकार म्हणतंय की फक्त जे मोठे व्हेकल्स आहेत, ट्रक असतील किंवा मोठे ड्रायव्हर असतील, त्यांच्यावरच फक्त एक अ, नुकताच कायदा लागू करण्यात आलेला होता, ज्याला सध्या तरी स्टे आहे. त्या संदर्भात मनसे जिल्हा अध्यक्ष, मनसे जळगाव जिल्हा अध्यक्ष जमील देशपांडे सर या ठिकाणी निवेदन देण्यासाठी आलेले होते. त्यांना आपण विचारूया की सं संबंधित जो कायदा आहे त्याला थांबवणं का गरजेचं आहे?
सर्वप्रथम मी सांगू इच्छितो की हा जो कायदा कायद्यामध्ये संशोधन आहे, मोटर व्हेकल ॲक्ट एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये संशोधन आहे आणि यामध्ये पूर्वी दोन वर्ष शिक्षा व्हायची आणि हा जामीनपात्र गुन्हा होता. आता नवीन विधेयकामध्ये याला दहा वर्षाची शिक्षा आणि सात लाख रुपये दंड असा जो कायदा करण्यात आलेला आहे हा अतिशय अन्यायकारक आहे. ड्रायव्हरची व्याख्या आपण याला म्हणतो वाहन चालक, वाहन चालक हा टू व्हीलरवालासुद्धा वाहन चालक आहे, रिक्षावालासुद्धा वाहन चालक आहे, कारवालासुद्धा वाहन चालक आहे, ट्रकवाला, बसवाला हे सगळे वाहन चालक आहे आणि जाणून बुजून अपघात कोणी करत नाही आणि अपघात झाला तर हा गुन्हा अजामीनपात्र करणे व त्याला दहा वर्षाची शिक्षा देणे, सात लाख रुपये दंड देणे हे कुठेही उचित होत नाही. याचा विरोध म्हणून महाराष्ट्र नवनिर्माण वाहतूक सेनेतर्फे आमच्या वाहतूक सेनेचे जिल्हा जिल्हा संघटक रज्जाकभाई सय्यद यांच्यासोबत आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत आणि या कायद्याला विरोध करण्याकरता म्हणून आज आम्ही जिल्हाधिकारी महोदयांना निवेदन दिलं. आत्ता जरी भारत सरकारने तूर्त हा कायदा तूर्त थांबवलेला आहे, याला पूर्णतः त्यांनी रद्द केलेला नाही, हा तूर्त आहे. आणि याचं गांभीर्य असं आहे की वाहतूक या क्षेत्रामध्ये रिक्षा ड्रायव्हर कोणी होणार नाही, टॅक्सी ड्रायव्हर कोणी होणार नाही, टू व्हीलर चालवताना सुद्धा माणूस घाबरेल, ट्रक ड्रायव्हर कोणी होणार नाही, या क्षेत्रात कोणी येणार नाही, बसमध्ये भरती करताना ड्रायव्हर मिळणार नाही, लक्झरीमध्ये ड्रायव्हर मिळणार नाही. एवढा मोठा गंभीर आणि बिकट प्रश्न हा निर्माण होणार आहे आणि त्या संसदेमध्ये कायदा बनवताना या सगळ्या गोष्टींचा विचार करणं, गांभीर्यानं विचार करणं अतिशय गरजेचं आहे. आणि असा हा अन्यायकारक कायदा ज्याला जामीन मिळणार नाही अशा प्रकारचे कायदे आणणे म्हणजे ही लोकशाहीनी हुकुमशाहीचं राज्य चाललंय असं या ठिकाणी म्हणावं लागेल.
पण बऱ्यापैकी जर आपण विचार केला की ट्रक्स ड्रायव्हर जो असतो त्यात मालक कमी आणि नोकरवर्ग जास्त असतो आणि मालकाचं देखील तेवढं प्रेशर असतं की वेळेवर माल पोचायला पाहिजे, जास्त कुठे थांबायला नाही पाहिजे, कदाचित त्याच्यामुळेही होत असेल. काय सांगता येईल?
वाहनाचे अपघात व्हायला हे एक टक्के फक्त अपघात हे मानवी चुकीमुळे होतात.
नव्याण्णव टक्के कोणीही साधी मांजर आणि कुत्रा जरी आडवा आला त्याला थांबवण्याचा, वाचवण्याचा प्रयत्न करतो, प्रसंगी स्वतःचा जीवसुद्धा घालवतो. प्रेशर असतं हे नक्कीच आहे, पण मग कुठे रस्ते आपले दुरुस्त नाही आहेत, कुठे रस्त्यांचे खूप कामं बरोबर नाही आहेत, त्याच्यामुळे ड्रायव्हर थकतो. खूप अशा गोष्टी आहेत ज्या ड्रायव्हरला आठ तासाचं काम पाहिजे, वाहन चालकांकरता कायदा पाहिजे, तो कायदा नाही आहे. वाहन चालकांकरता स्वतंत्र वाहन चालकांचं ड्रायव्हरांचं मंडळ व्हावं याच्याकरता म्हणून आम्ही अनेक वेळा मागणी केलेली, ते होत नाही आहे. वाहन चालकाचे कामाचे तास आपल्या देशात नक्की नाही की किती तास त्याने काम करावं, त्याला किती मिनिमम पगार मिळावा, किती मॅक्झिमम पगार मिळावा हे निश्चित नाही आहे. ड्रायव्हर हा बिलकुल गुलामासारखा चोवीस तास तो सातत्याने गाडी चालवत असतो आणि त्याला कुठल्याही कायद्याचा आधार नाही आणि कायद्याचा आधार नसलेल्या असंघटित क्षेत्रातील लोकांकरता अन्यायकारक कायदा आणू नये अशी आम्ही मागणी करतोय.
अ, बऱ्यापैकी आपण विदेशामध्ये बघतो की तिथले जे ट्रक ड्रायव्हर असतील किंवा मोठे व्हेकल चालवलेलं असतं त्यांचा एक कार्ड बनवलेलं असतं, म्हणजे तो स्टेअरिंगवर बसला की त्याने ते कार्डवर सही करायची आणि तिथून त्याला पुढे काहीतरी आठ दहा तासापर्यंत अ, चालवायचं असतं, त्याच्यानंतर त्याला स्टे घ्यावा लागतो. दुसरी गोष्ट असं की आपल्याकडे भारतामध्ये बऱ्यापैकी अ, नियम पाळलेच जात नाही. तर अ, ठीक आहे, या कायद्यावर सध्या तरी स्टे आहेत, मात्र हे नियम देखील लागू व्हायला पाहिजे, असं तुम्ही काही करणार आहात का पुढे?
विषय असं की जे केंद्र सरकारनं आम जनता, आम नागरिक आहे यांचा विचार करायला पाहिजे की कोणता कायदा कसं लाव लावायचं आणि नागरिकांचा विचार करायचं, हे स्पष्ट स सरकारचं काम आहे. सरकारनं विचार करून सण काही ना काही काय कायद्याला अंमलबजावणी द्यायला पाहिजे. जे खरं आहे कायद्याला आपल्याला दे द्यायला पाठिंबा आहे.